अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये विविध उपक्रम सुद्धा राबवले जात आहेत आणि त्यातच एक चित्र प्रदर्शन लावण्यात आलंय. चित्रकार साहित्यिक विजयराज बोधनकर यांनी रेखाटलेली आतापर्यंतच्या सगळ्या संमेलनाच्या 97 अध्यक्षांची 97 स्वभावचित्र इथं प्रदर्शनामध्ये आहेत. बोधनकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जे 97वं वर्ष आहे ते अमळनेरमध्ये खरं तर हे संमेलन पार पडतंय. आजचा दुसरा दिवस आहे. मी आता जिथे उभा आहे तिथे खरं तर 97 चित्र जी आहेत स्वभाव चित्र ती काढण्यात आलेली आहेत. ही स्वभाव चित्र कोणाची आहेत तर अगदी पहिल्या संमेलनाचे अध्यक्ष म्हणजे ज्योतिराव फुले त्यांच्यापासून ते आत्तापर्यंतचे अगदी डॉक्टर रवींद्र शोभणे यांची सर्वांची जी स्वभाव चित्र आहेत ती स्वभाव चित्र रेखाटण्यात आलेली आहेत आणि ते जे प्रदर्शन आहे ते भरवण्यात आलेलं आहे. खरं तर हे प्रदर्शन भरवण्यामागचं नेमकं कारण काय आहे, उद्दिष्ट काय आहे हे जाणून घेऊया आपण. खरं तर ही चित्र ज्यांनी काढलेत ते विजयराज बोधनकर सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये. तुम्ही ही 97 चित्र काढलेली आहेत आणि आज प्रदर्शन भरवलेलं आहे, नेमकं उद्दिष्ट काय?
काय झालं, सतत आपल्या भारतावर आक्रमण झालीत. आत्ताचं आक्रमण हे मोबाईलचं आक्रमण आहे. त्यांनी पुस्तकं हिसकावून घेतली आणि नव्या पिढीच्या समोर एक मोठं आव्हान निर्माण केलं आहे. मला असं वाटतं की आता माझ्याकडे 3500 पुस्तकं आहेत आणि आठवीत असताना मी उषःकाल कादंबरी वाचली, त्यानंतर शिवाजी महाराजांचं 2 खंड वाचले दहावीत, आणि माझ्यापुढे प्रश्न निर्माण झाला की महाराज 300 मावळे घेऊन जर स्वराज्याची स्थापना करतायत तर आपण 300 रुपये घेऊन मुंबईत गेलो तर? हा विचार मला पुस्तकांनी दिला आणि मी मुंबईत आलो. आज 40 वर्ष झाले, कुणापुढे हात न पसरता केवळ पुस्तकांनी मला स्वाभिमानी बनवलं, भारतीयत्व दिलं, विचार दिला, चिंतन दिलं. मी लेखक झालो, वक्ता झालो. चांगलं माणूस पुस्तकं घडवू शकतात हे मला तरुण पिढीला सांगायचं आहे. स्वभाव, भारताचा स्वभाव वेगळा, अमेरिकेचा स्वभाव वेगळा आहे, जळगावचा स्वभाव वेगळा आहे आणि वर्धेचा स्वभाव वेगळा आहे. हा जो आपापला स्वभाव आहे तो आपण जपला पाहिजे, म्हणून ही स्वभाव चित्र आहे.
कॅमेरा पर्सन शिवा कुरिलसह मी विक्रांत शिंदे, pudhari news, अमळनेर.